डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
आज आपण सर्वजण जाणीव जागर या भावनेतून आलेले संपूर्ण भारतीय जनता पार्टीचे घटनेला मानणारे, खऱ्या अर्थाने घटनेच्या आधारे चालणारं हे आपलं शासन प्रशासन आणि त्यावर विश्वास ठेवून आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून, अभिवादन करून या ठिकाणी जी घटना 4 दिवसापूर्वी बदलापूरमध्ये घडली त्या घटनेचा निषेध करण्यासाठी, जनतेमध्ये जाणीव जागर करण्यासाठी की शासन प्रशासन निश्चितपणाने ही झालेली गंभीर घटना आणि महिला लहान चिमुरड्या ज्या मुलींसोबत ही घटना घडली आणि प्रश्न सतावू लागला की खरोखरच जे बेजबाबदारपणे वागणाऱ्या व्यवस्थापनाला देखील जाग आणण्यासाठी त्या ठिकाणी असणाऱ्या ज्या नराधमांनी हे कृत्य केलं त्या कृत्याला माफी नाही, त्यांना खरोखरच फासावर चढवण्याची गरज आहे. जी मागणी आहे ती रास्त आहे, त्या मागणीला सगळ्यांचा प्रतिसाद आहे आणि म्हणून त्या प्रतिसादाच्या माध्यमातून आज या ठिकाणी मोठ्या संख्येने गावोगावचे सरपंच, या ठिकाणी असणारे पदाधिकारी, प्रत्येक समाजामध्ये कार्य करणारा कार्यकर्ता मोठ्या तीव्र भावनेने पीडित असून त्या प्रत्येकाला वाटतंय की ती चिमुरडी 3 वर्षाची, जी दुसरी चिमुरडी 4 वर्षाची आणि अशा घडत असणाऱ्या घटना कधीच घडू नये त्यासाठी त्याला फासावर चढवलं पाहिजे. त्या नराधमांना फासावर चढवण्याची जी मागणी आहे त्याचं समर्थन करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत आणि त्यासाठी जे जे काही सहकार्य, जे पाऊल उचलावं लागेल ते पाऊल उचलण्यासाठी आपण सर्वजण सज्ज आहोत. परंतु न्याय हा होणारच, महिलेचं रक्षण हे होणारच, हा विश्वास माझ्यासारख्या महिलेला आहे की या घटनेनंतर कोणताही नराधम असं कृत्य करण्याची हिंमत करणार नाही. त्याच्या सारख्याला फासावर चढवल्यानंतर या देशात, या राज्यात प्रत्येक माणसाच्या मनामध्ये मला रक्षण करायचं आहे महिलेचं, मला रक्षण करायचं आहे बालिकांचं, या भावनेतूनच प्रत्येकाने पाहिलं पाहिजे आणि ते पाहायला लावण्यासाठी आपण सर्वजण कटिबद्ध आहोत. या ठिकाणी आता आपण एक शपथ घेणार आहोत. आपण सर्वजण जबाबदार नागरिक आहोत, आपण जबाबदार घटक आहोत, आपण प्रत्येक ठिकाणी काम करणारे समाजातले घटक आहोत आणि या माध्यमातून ही शपथ या ठिकाणी आपण घेणार आहोत. शपथीचं वाचन आशिषजी माळवतकर, सचिनजी खत्री, आलेले सर्व सन्माननीय सदस्य.
पण सर्वांनी हात पुढे करायचा, उजवा हात आपला. मी शपथ वाचतोय, माझ्या पाठीमागे सर्वांनी शपथ म्हणायची. शपथ आहे, भारत मातेला आणि भारतीय संविधानाला स्मरून
भारत मातेला आणि भारतीय संविधानाला स्मरून
मी अशी शपथ घेत आहे की
मी अशी शपथ घेत आहे की
स्त्री पुरुष समानतेच्या तत्वांचे
स्त्री पुरुष समानतेच्या तत्वाचे
यापुढे निष्ठेने पालन करेन.
यापुढे निष्ठेने पालन करेन.
माझे कुटुंबीय, माझा सामाजिक परिवार,
माझे कुटुंबीय, माझा सामाजिक परिवार,
माझा समाज यामध्ये
माझा समाज यामध्ये
जाणीव जागृतीसाठी
जाणीव जागृतीसाठी
मी अखंड प्रयत्न करेन.
मी अखंड प्रयत्न करेन.
माझ्या प्रयत्नांचा भाग म्हणून
माझ्या प्रयत्नांचा भाग म्हणून मी स्वतःमध्ये
मी स्वतःमध्ये बदलांपासून सुरुवात करेन.
बदलांपासून सुरुवात करेन.
माझ्या कुटुंबातील वयाने ज्येष्ठ
माझ्या कुटुंबियातील वयाने ज्येष्ठ
कनिष्ठ स्त्रियांचा सन्मान,
कनिष्ठ स्त्रियांचा सन्मान, प्रतिष्ठा आणि आदर
प्रतिष्ठा आणि आदर ही माझी जबाबदारी आहे.
ही माझी जबाबदारी आहे.
याची मला जाणीव आहे.
याची मला जाणीव आहे.
समाजातील प्रत्येक ज्येष्ठ
समाजातील प्रत्येक ज्येष्ठ
कनिष्ठ स्त्रीचा सन्मान,
कनिष्ठ स्त्रीचा सन्मान, प्रतिष्ठा आणि आदर
प्रतिष्ठा आणि आदर हे देखील माझे कर्तव्य राहील.
हे देखील माझे कर्तव्य राहील.
त्यांचे शिक्षण, त्यांचे कल्याण आणि त्यांच्या सुरक्षतेसाठी
त्यांचे शिक्षण, त्यांचे कल्याण आणि त्यांच्या सुरक्षतेसाठी
मी प्राणपणाने कार्य करेन.
मी प्राणपणाने कार्य करेन.
स्त्रियांचा सन्मान, प्रतिष्ठा आणि आदर न जपणाऱ्या प्रवृत्तींचा
स्त्रियांचा सन्मान, प्रतिष्ठा आणि आदर न जपणाऱ्या प्रवृत्तींचा
मी विरोध करीत आलो आहे.
मी विरोध करीत आलो आहे.
यापुढे देखील अशा प्रवृत्तीविरुद्ध लढणे
यापुढे देखील अशा प्रवृत्तीच्या विरुद्ध लढणे
हे माझ्या विचारात जीवनाचे ध्येय राहील.
हे माझ्या विचारात जीवनाचे ध्येय राहील.
स्त्रियांप्रती सन्मानाचा
स्त्रियांप्रती सन्मानाचा
छत्रपती शिवरायांचा आदर्श
छत्रपती शिवरायांचा आदर्श मी माझ्या समोर
मी माझ्या समोर आणि माझ्या कुटुंबियांसमोर
मी माझ्या कुटुंबियांसमोर अखंडपणे ठेवेन.
अखंडपणे ठेवेल. अशी आज शपथ मी घेत आहे.
अशी आज शपथ घेत आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भारत माता की.